नमस्कार, recipes by Jayu आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत तिळाची कुरकुरीत वडी किंवा चिक्की. त्यासाठी मी इथे एक वाटी पांढरे तीळ घेतलेत. हे पॉलिशचे तीळ नाही आहेत, साधेच तीळ आहेत. हे आपण छान खमंग भाजून घेऊया. हे बघा, सध्या मी गॅस मोठाच ठेवला होता, तर एक ते दोन मिनिटातच तीळ आपले तडतडायला लागलेत. चटचटायला आपण म्हणतो ना, तीळ चटचटतात. येतोय आवाज रे?
हो.
तसे आपण हे छान थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया.
साधारण दीड दोन मिनिटं झाली आहेत.
हा, तेच दोन ते तीन मिनिटातच आपले तीळ भाजून होतात. तर मी गॅस बंद करते.
हं, रंगही बदललाय.
हो ना, हे तीळ आपण काढून ठेवूया. आपण tilachi vadi या पोलपाटावरती लाटणार आहोत, म्हणून मी त्याला तूप लावून घेते पोलपाटाला. पोलपाटाला पण तूप लावलंय आणि या लाटण्याला पण तूप लावलंय. इथे साधारण दोन चमचे तूप घातले आणि आपण सपाट वाटी तीळ घेतले होते, तर मी गूळ असा भरून घेतलाय, किंवा मग तुम्ही म्हणा सव्वा वाटी गूळ आहे. हा गूळ साधाच आहे, तुम्हाला चिक्कीचा हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण मी इथे साधाच वापरलाय.
आता गुळाचा पाक झाला की म्हणजे गुळ विरघळला की आपल्याला थांबायचं आहे का?
हा, नाही नाही, गूळ विरघळून आपल्याला त्याचा पाक घट्ट पाक व्हायला पाहिजे, गोळी बंद,
अच्छा.
म्हणजे थोडक्यात कडक पाक. काही सेकंदासाठी मी गॅस मोठाच ठेवला होता. आता मी गॅस बारीक केलाय आणि आपण मंद गॅसवरच हा पाक करायचा आहे आणि सतत ढवळत ढवळत करायचा आहे. आणि तसा हा पाक पटकन होतो जरी आपल्याला कडक करायचा असला तरी. हे बघा, आपला गूळ मंदच गॅसवर आहे, पण आता त्याला फेस छान यायला लागलाय आणि साधारण चार ते पाच मिनिटं झाली आहेत. आता आपण हा गूळ जरा पाण्यात घालून चेक करून घेऊया हा पाक. हे बघा, हे पाणी घेतलंय, हा असा गोळा बनतोय, पण अजून हा असा चिवट आहे, म्हणजे थोडासा कडक व्हायला पाहिजे अजून, म्हणून आपण अजून पाक गरम करूया, म्हणजे उकळवूया. आता आपण गूळ ठेवल्यापासून सहा ते सात मिनिटं झाली आहेत. सध्या मी गॅस बंद केलाय. आता आपण पुन्हा चेक करूया.
हा बघा, असा गोळा तर स्थिर होतोय पण पाक कडक व्हायला हवाय. हम्म, हे बघ, आवाज येतोय का बघ,
हो.
आला?
हम्म.
हे बघा, असा आवाज येतो गोळीचा.
म्हणजे खूण आहे की आपला झाला पाक.
हो, आपला पाक सात ते आठ मिनिटात तयार झालाय. आता गॅस तर बंदच आहे, तर यात मी तीळ घालते. तीळ घातल्यानंतर अगदी काही सेकंदासाठी मी गॅस चालू ठेवला होता आणि लगेच गॅस बंद केला. आता हे मिश्रण आपण पोलपाटावर ओतूया. हे असं पहिले आपण या चमच्यानेच पसरूया, उलटण्याने. हे खूप गरम होतं म्हणून मी असं वाटीनीच केलं आणि वाटीनी केल्यामुळे ना हे तकतकीत पण होतं छान.
तेच म्हणणार होतो मी आता, काय छान तकतकीत दिसतंय एकदम.
हो, जरी आपण लाटण्याने फिरवलं तरी वाटी फिरवावीच लागते, म्हणजे फिरवावी, छान दिसतात वड्या. तुम्हाला किती पातळ हवंय त्याप्रमाणे आपण लाटणं फिरवायचं यावर. लाटणं फिरवल्यावर पण असं भरभर भरभर करायचं, तुपा तूप लावायचं वाटीचं तळायला. आता हे गरम आहे तोवरच आपण ह्याच्यावर वड्या कापून घेऊया, नंतर त्या कापल्या जात नाहीत घट्ट झाल्यावर.
हे बघा, आपण अशा उभ्या आडव्या वड्या कापून घेतल्यात. आता हे थंड होऊ दे, मग आपण वड्या पाडूया. आपण वड्या पाडल्यापासून साधारण पंधरा ते वीस मिनिटात हे थंड झाले. आता आपण या वड्या सोडवूया. अरे आधीच निघते, या वड्या सहज निघतात. हे बघा, है ना, हे बघ किती छान झाली.
हम्म, पटापट निघतंय.
जशी गार होते तशी छान होतात वड्या. या या पूर्ण फक्त गार व्हायला हव्यात. हे बघा,
वाह, मस्त एकदम.
या साईडच्या लवकर गार होतात. हे बघ किती कुरकुरीत आहे बघ, है ना. हे बघ, खाऊन बघ बरं, किती सहज तुटतात बघ, है ना.
हो, मस्त आहे एकदम.
अशाच काढून घेते मी सगळं.
हम्म, मस्त कुरकुरीत झाली आहे आणि एकदम चविष्ट.
हो ना,
वाह.
नक्की करून बघा, अभिप्राय कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.